Krishna रासलीला करण्यासाठी प्रसिद्ध होता. जीवनाचा परमानंद. Shiva जो Himalayas च्या परिसरात होता त्याने ह्याबद्दल ऐकलं, म्हणून Shiva ने नावाड्याच्या बायकोचे कपडे उसने घ्यायचं ठरवलं आणि रास करायला गेला. हे स्त्रीत्वाचं सर्वोच्च कौतुक आहे. आज एक खास दिवस आहे. आज Krishna जन्माष्टमी आहे. जेव्हा आपण म्हणतो Krishna, तेव्हा कृष्णाबद्दल खूप गैरसमज आहेत. पण आपण हे समजलं पाहिजे की त्याचा लोणी पळवण्याचा उद्योग वयाच्या 6 किंवा 8 वर्षांपर्यंत चालला. 16व्या वर्षी जेव्हा त्याचे गुरु संदीपानी ह्यांनी त्याला त्याच्या जीवनाचा उद्देश समजावून सांगितला, सर्वात आधी त्याने वृंदावन सोडलं. तो कधीही परत आला नाही. त्याच्या नातेवाईकांना भेटायला किंवा त्या भागातील मुलामुलींना भेटायला. ते त्याच्यासाठी तिथेच संपलं. 16व्या वर्षी तो सोडून गेला. जेव्हा तो जात होता, आज जर आपण म्हटलं Krishna तर आपण राधे Krishna म्हणतो. राधेचं नाव कृष्णाच्या आधी येतं, कारण त्यांचं प्रेम, त्यांची जवळीक, त्यांचा प्रणय ह्यामुळे साऱ्या उपखंडातल्या सगळ्या संस्कृतीच्या कल्पनेवर अशा प्रकारे पकड बसली की आपण Krishna राधे म्हणत नाही, आपण राधे Krishna म्हणतो. पण 16व्या वर्षी त्याने तिला शेवटचं पाहिलं आणि परत कधीच पाहिलं नाही. आणि 16व्या वर्षी जेव्हा तो जायला निघाला, त्याने म्हटलं, मी तुझ्यासाठी ही बासरी वाजवली, आता मी जातोय आणि परत येणार नाही, म्हणून तुझ्यासाठी, तू जे प्रेम आहेस त्यासाठी भेट म्हणून मी तुला ही बासरी देतोय आणि ह्यापुढे मी परत कधीही बासरी वाजवणार नाही. त्यानंतर ती राधा होती जिने बासरी वाजवली. त्याने 16व्या वर्षानंतर कधीही बासरी वाजवली नाही. 16 ते 21 वयापर्यंत तो एक ब्रह्मचारी म्हणून राहिला. त्याने संन्यास घेतला, एक ब्रह्मचारी म्हणून राहिला, कठोर साधना केली. त्यानंतर त्याचं संपूर्ण आयुष्य राजकीय जीवन, राजकीय प्रक्रिया आणि आध्यात्मिक प्रक्रिया यांची सांगड घालण्यात गेलं. ह्या गोष्टींबद्दल कधीच बोललं जात नाही. उत्तर भारताच्या मैदानी प्रदेशात त्याने हजारहून अधिक आश्रम स्थापन केले, कारण त्याला आध्यात्मिक प्रक्रिया वेगळी नसावी असं वाटत होतं. त्याला आध्यात्मिक प्रक्रिया जीवनाचा एक भाग व्हावी असं वाटत होतं. जसं आपण रोज जगतो, जसं आपण सकाळी दात घासतो, तसंच आपण ध्यान करावं. त्याला आध्यात्मिक प्रक्रिया काठावरची गोष्ट न ठेवता मुख्य प्रवाहातलं जीवन बनवायची होती, विशेषतः देशाच्या राजकर्त्यांसाठी, त्यावेळच्या भारतातल्या अनेक देशांच्या राजकर्त्यांसाठी. तर तो पूर्णपणे समर्पित आणि वचनबद्ध जीवन जगला. पण सामान्यपणे लोकांना वाटतं की त्याने फक्त लोणी खाल्लं, बासरी वाजवली आणि गोपींसोबत नाचला. नाही, त्याचं जीवन असं नव्हतं. पण तोही एक महत्त्वाचा पैलू होता. एक खूप सुंदर कथा आहे. आज Krishna जन्माष्टमी असल्याने मला वाटतं मी तुम्हाला ही कथा सांगायला हवी. Krishna त्याच्या राससाठी प्रसिद्ध होता. रास याचा शब्दशः अर्थ रस असा होतो. बहुतेक लोकांच्या जीवनातील सर्वात मोठी समस्या म्हणजे त्यांच्याकडे रस नाहीये, त्यांच्याकडे हॉर्मोन्स आहेत, त्यांच्यात जीवन रस नाहीये, जीवन नाहीये, जीवनाची तीव्रता नाहीये. तर रास म्हणजे जीवनाचा रस, शरीराचा नाही तर जीवनाचा. कारण शरीराचे रस बदलतील, त्यांच्यात वेळोवेळी चढउतार होतील, पण तो जीवनरसाबद्दल बोलतोय. तर पौर्णिमेच्या रात्री जो नाच व्हायचा त्याला रास म्हटलं जायचं, कारण त्यातून जीवन ओसंडून वाहत होतं. ही काही रात्रीची हॉर्मोनल पार्टी नव्हती, ही पिणाऱ्यांची पार्टी नव्हती, ही कामांध लोकांची पार्टी नव्हती. हा अशा लोकांचा उत्सव होता जे जीवनाने ओथंबलेले होते, जीवनाच्या आनंदाने, म्हणून त्याला रास म्हटलं जायचं. ह्या रासची कीर्ती पसरली. ज्यांनी त्यात भाग घेतला किंवा ज्यांनी पाहिलं ते त्याबद्दल बोलले आणि ते पसरायला लागलं. Shiva जो Himalayas च्या परिसरात होता त्याने ह्याबद्दल ऐकलं की Yamuna च्या काठावर काहीतरी खास घडतंय, म्हणून त्याला ते पाहायचं होतं.
So he wants to see.
पण तो रास प्रकारातला नव्हता, तो तांडव प्रकारातला होता. जर त्याने डोळे बंद केले तर आजूबाजूला कोण आहे त्याला माहीत नसतं, कारण जेव्हा तो नाचतो तेव्हा त्याच्याभोवती कोणीही नसतं. ना पुरुष ना स्त्री, ते असूच शकत नाहीत. म्हणून जेव्हा त्याने ह्या नव्या प्रकारच्या नृत्याबद्दल ऐकलं जे आनंदाने ओथंबून वाहत होतं, त्याला ते पाहायचं होतं. तो Yamuna च्या किनारी आला आणि त्याला नदी ओलांडायची होती. तिथे असलेल्या नावाड्याने त्याच्याकडे पाहिलं, कारण Shiva पूर्ण पुरुष होता.
Who was there?
कदाचित कदाचित नव्हे, Shiva हा पृथ्वीवरील सर्वाधिक कसदार शरीर असलेला देव आहे. होय, लोकपरंपरेत, योगिक परंपरेत असं म्हटलं जातं की तो 9 फूट उंच होता. ते का असं म्हणतात, तर जेव्हा तो दक्षिणेला, दक्षिण भारतात आला तेव्हा ते म्हणाले तो सामान्य स्त्रीच्या उंचीच्या दुप्पट होता. तर त्यावेळी दक्षिण भारतात सामान्यतः स्त्रिया 4.5 ते 5 फुटादरम्यान होत्या. म्हणून असं मानलं जातं की तो साधारण 8.5 ते 9 फूट उंच असावा. तर तो एक पुरुष आहे, पूर्ण पुरुष, सर्वार्थाने पुरुष. तर नावाड्याने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, तू खूपच जास्त पुरुष आहेस, तू रासलीलेला असा जाऊ शकत नाहीस. तिथे फक्त एकच पुरुष आहे, Krishna हाच एकमेव पुरुष आहे. अशा प्रकारचा पुरुष तिथे जाऊ शकत नाही. Shiva, मी काय करायला हवं? त्याने म्हटलं, किमान बाईचा वेश घाल आणि जा. तो म्हणाला, काय, मी बाईचा वेश घालून जायचं? त्याने म्हटलं, नाहीतर तू जाऊ शकणार नाहीस. मग त्याने विचारलं, मला बाईचे कपडे कुठे मिळतील? मग नावाड्याने म्हटलं, मी माझ्या बायकोला तिचे कपडे तुला द्यायला सांगेन, तू ते घालून जा. तू रासलीलेत नीट भाग घेतला पाहिजेस, पुरुषीपणे नाही तर स्त्रियांप्रमाणे. म्हणून Shiva ने नावाड्याच्या बायकोचे कपडे उसने घ्यायचं ठरवलं, जे तिने घातले होते. म्हणजे ते एक गरीब कुटुंब होतं. मग त्याने पाहिलं, तिच्याकडे जास्तीचे कपडेही नव्हते. तो त्याला तिने आत्ता अंगात घातलेले कपडे घालायला सांगत होता. एक सुंदर चित्र आहे, काही ठिकाणी एक सुंदर चित्र आहे जे मधुबनी प्रकारचं आहे, जिथे एका बाईचा हात दारातून बाहेर आलाय आणि Shiva असं स्वीकारतो आणि रासलीलेला जातो. ही कथा कृष्णाची प्रशंसा म्हणून येते. जर तुम्हाला हे अनुभवायचं असेल तर तुम्हाला स्त्रीत्व माहीत असलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला रास कळणार नाही. हे स्त्रीत्वाचं सर्वोच्च कौतुक आहे. तुम्हाला समजतंय? हे स्त्रीत्वाचं सर्वात अद्भुत कौतुक आहे. स्त्री नाही, स्त्रीत्व. कारण ह्या संस्कृतीत आपण नेहमी असं पाहिलं की जोपर्यंत पुरुषत्व आणि स्त्रीत्व समान भूमिका बजावणार नाहीत तोपर्यंत जीवनात सौंदर्य नसेल. आज आपण एक असं जग बनवतोय जिथे स्त्रीत्वाची हत्या होते.
अगदी एखाद्या स्त्रीला यशस्वी व्हायचं असेल तरी तिला पुरुषासारखं व्हावं लागतं, नाहीतर तिला आजच्या जगात यशस्वी होण्याचा कोणताच मार्ग नाहीये. स्त्रीत्वाची हत्या होते. पहा, हे आधीच घडतंय. तुम्ही जगात कुठेही बसा, सामान्य संभाषणात लोक पूर्वी करत होते त्याप्रमाणे हवामानाबद्दल चर्चा देखील करत नाहीत. फक्त एकच गोष्ट, आज जगातील प्रत्येक मूर्ख फक्त अर्थव्यवस्थेबद्दल बोलतोय. हो, तुम्ही कुठेही गेलात तरी अर्थव्यवस्था कशी चालली आहे, शेअर बाजार कसा चाललाय, कोणीही विचारत नाही पाऊस कसा चाललाय. प्रत्येक जण फक्त अर्थव्यवस्था कशी चालली आहे, शेअर बाजार कसा चाललाय ह्याबद्दल बोलतोय. याचा अर्थ पुरुषत्वाने ताबा घेतलाय. उपजीविकेच्या प्रक्रियेला स्वर्गापर्यंत नेण्यात आलंय. साधं अर्थव्यवस्था म्हणजे काय? साधी उपजीविका. हो, ती गुंतागुंतीची झाली आहे, हो की नाही? उपजीविकेची प्रक्रिया, अन्न कसं मिळवायचं, हे कसं करायचं, ते कसं करायचं, हे कसं बांधायचं, हे सगळं उपजीविका आहे. घर बांधणं, खाणं, कपडे घालणं, थोडीशी शॉपिंग करणं, ही उपजीविका आहे, नाही का? आत्ता आपण फक्त उपजीविकेबद्दल बोलतोय, कारण स्त्रीत्व बहुतांशी हद्दपार झालंय. निदान तुमच्या घरात तरी तुम्ही ते जपलं पाहिजे. बाहेर समाजात ते बहुतांशी निघून गेलंय. पुरुषत्वच सर्व काही आहे. तर आज Krishna जन्माष्टमी आहे. इथे तो एक मुद्दा मांडतोय, तो हा आहे की जर समाजात स्त्रीत्व जपलं गेलं नाही तर तिथे खरं जीवन नसेल. आपण पुरुष आणि स्त्रियांबद्दल बोलत नाही आहोत, आपण नर आणि मादीबद्दल बोलत नाही आहोत. आपण पुरुषत्व आणि स्त्रीत्व ह्या दोन मूलभूत गुणांबद्दल बोलतोय. तर कृष्णाचं जीवन स्त्रीत्वाचा उत्सव साजरा करण्याबद्दल आहे. कारण पुरुषत्व कसंही प्रकट होईल, ही पुरुषत्वाची स्वाभाविकता आहे. पण स्त्रीत्वाचं पोषण करावं लागतं, नाहीतर ते नाहीसं होईल. काहीही झालं तरी दगडं तर उरतील, पण फुलं राहणार नाहीत. तुम्हाला त्यांचं पोषण करावं लागतं, नाही का? हो, जमिनीत दगड तर राहतीलच, त्यांना काही होणार नाही. कोणत्याही हवामानात, कोणत्याही तापमानात दगड तिथेच राहतील. फुलांचं पोषण करावं लागतं. जर तुम्ही त्यांचं पोषण केलं नाही तर फुलंच उरणार नाहीत. दगडांनी आपण काहीतरी बांधू शकतो, फुलांसोबत काय करता येईल? काहीच नाही. फक्त इतकंच आहे की आयुष्य उपयोगीपणामुळे घडून येत नाही.